ताज्या घडामोडीसाठी INDIACHA AWAJ NEWSला लाईक व सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
हरोली ग्रामपंचायतीच्या वतीनं ठेवण्यात आलेल्या मोफत कौशल्य विकास कार्यक्रमास महिलांच्या वतीनं उत्स्फूर्त प्रतिसाद. हरोली कुमार विद्या मंदिर येथे पंधराव्या वित्त आयोग योजनेअंतर्गत हरोली गावातील महिलांना इन्स्टंट मसाले तयार करणे, बेसिक ब्युटी पार्लर तसेच चौपाटी नाश्ता पदार्थ तयार करणे यासारख्या कोर्सेसचे मोफत प्रशिक्षण देण्यात आलं. यावेळी प्रथम क्रांतीज्योती माता सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेस पुष्पहार घालून कार्यक्रमाची सुरुवात झाली. या प्रसंगी गावचे लोकनियुक्त सरपंच माननीय तानाजी माने, उपसरपंच तेजश्री भोसले, सदस्य जंबूकुमार चौगुले, स्नेहल कांबळे, सारिका मडिवाळ, कुमार विद्या मंदिरचे मुख्याध्यापक रामचंद्र माने सर तसेच गावातील महिला व किशोरवयीन मुली उपस्थित होत्या. महिलांना स्वावलंबी व्हावे व त्यांना उपजीविकाचे साधन उपलब्ध व्हावे या हेतूने या प्रशिक्षणाचं आयोजन करण्यात आलं आहे, असं मत ग्रामपंचायतीच्या वतीनं करण्यात आले. दिनांक सतरा एक दोन हजार चोवीस ते एकोणीस एक दोन हजार चोवीस पर्यंत सकाळी साडे अकरा ते दुपारी तीन वाजेपर्यंत राहणार आहे. तरी गावातील जास्तीत जास्त महिलांनी याचा लाभ घ्यावा असं आवाहन सरपंच, उपसरपंच व सदस्य यांच्या वतीनं करण्यात आलं. तसेच प्रशिक्षण ज्यांनी ज्यांनी घेतलं आहे त्यांना मोफत प्रशस्तीपत्र देण्यात येणार असल्याचंही यावेळी सांगण्यात आले. INDIACHA AWAJ NEWSसाठी विशांत कांबळे.